नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नारायण कडू, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज गुरुपौर्णिमा आहे आहे तर आज गावात छोटीशी सेवा करणार आहे. शिवसम शिवसेना शाखा शिवसम्राट मित्रमंडळ, गांधीनगर पंचायत समिती, विठ्ठल रखमाई मंदिर, हनुमान मंदिर, महिला बचत गट, महिला आघाडी आणि गावातील सर्व महिला. तर आज गावात छोटीशी सेवा करणार आहोत आम्ही, म्हणजे गावात आज स्वच्छता अभियान करणार आहोत. तर आज आता मी तिकडे चाललो आहे, तुम्हाला मी पुढची व्हिडिओ दाखवतो. आता मी इकडे आलोय, पाऊस तर खूप जोरात चालू आहे, तुम्हाला दाखवतो. इकडं आता सर्व गावातले लोक जमलेले आहेत, तुम्हाला थोडं दाखवू शकतो मी. आता तिकडं मंदिरात थोडं छोटे आरती घेणार आहे.
तलाव तर साफ करून झालाय. आता आम्ही आमच्या म्हणजे मैदानात आलोय. मैदानात आम्ही झाडं लावायला आलोय. तर तुम्हाला दाखवतो, आपले पोरं सर्व मैदानात आले. मला थोडं लेट झाला, तुम्हाला दाखवतो.
गुरुपौर्णिमेनिमित्त शिवसम्राट मित्र मंडळाच्या वतीने वृक्षारोपण तसेच स्वच्छता मोहीम राबवली आहे. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये तापमानाचा वाढ होत आहे, वृक्षतोड होत आहे, आमच्या मंडळाने वसा घेतलेला आहे की हर वर्षी आम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त जास्तीत जास्त वृक्ष लावून तापमानाची जी तीव्रता आहे ती कमी करण्यात येईल आणि स्वच्छता मोहीम राबवण्यात यासाठी सर्व नागरिकांनी या मोहिमेमध्ये प्रत्येक वर्षी सहभागी होऊन शिवसम्राट मित्र मंडळाला सहभागी करावा.
सगळे आल्यासारखं वाटलं पाहिजे ना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर आत्ताचा कार्यक्रम खूप सुंदर प्रमाणे झाला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.